एदेन बाग. उत्पत्ती 2 अध्याय 8 वचन ते 25 वचन पर्यंत. जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला सुरू करू अभ्यासाला. 8. परमेश्वर देवाने पूर्वेला एदेनात बाग लावली आणि तिच्यात आपण घडवलेल्या मनुष्याला ठेवले. 9. परमेश्वर देवाने दिसण्यात सुंदर व अन्नासाठी उपयोगी अशी सर्व जातींची झाडे, बागेच्या मध्यभागी जीवनाचे झाड आणि बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणारे झाड ही जमिनीतून उगवली. 10. बागेला पाणी देण्यासाठी एदेनात एक नदी उगम पावली. तेथून ती निघून तिचे फाटे फुटून 4 नद्या झाल्या. 11. पहिलीचे नाव पिशोन, ही सगळ्या हविला देशाला वेढते, तेथे सोने सापडते. 12. ह्या देशाचे सोने उत्तम असून येथे मोती व गोमेद सापडतात. 13. दुसऱ्या नदीचे नाव गिहोन, ही सगळ्या कुश देशाला वेढते. 14. तिसऱ्या नदीचे नाव इद्दकेल, ही अश्शूरच्या पूर्वेला वाहते. चौथ्या नदीचे नाव फरात. 15. परमेश्वर देवाने मनुष्याला एदेन बागेत नेऊन तिची मशागत व राखण करायला ठेवले. 16. तेव्हा परमेश्वर देवाने आदामाला अशी आज्ञा दिली की बागेतील वाटेल त्या झाडाचे फळ यथेच्छ खा. 17. पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नको, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील. 18. मग परमेश्वर देव बोलला, मनुष्य एकटा असावा हे बरे नाही, तर त्याच्यासाठी अनुरूप सहाय्यक मी करीन. 19. परमेश्वर देवाने सर्व वनपशु आणि आकाशातील सर्व पक्षी हे मातीचे घडवल्यावर आदाम त्यांना कोणती नावे देतो हे पाहावे म्हणून त्याच्याकडे ते त्याने नेले. तेव्हा आदामाने प्रत्येक सजीव प्राण्याला जे नाव दिले तेच त्याचे नाव पडले. 20. आदामाने सर्व ग्रामपशु, आकाशातील पक्षी व सर्व वनपशु यांना नावे दिली, पण आदामाला कोणी अनुरूप सहाय्यक मिळेना. 21. मग परमेश्वर देवाने आदामाला गाढ निद्रा आणली आणि तो झोपला. तेव्हा त्याने त्याची एक फासळी काढून घेतली, तिची जागा माणसाने भरून आली. 22. परमेश्वर देवाने आदामाची फासळी काढून तिची स्त्री बनवली आणि तिला आदामाकडे नेले. 23. तेव्हा आदाम म्हणाला, आता ही मात्र माझ्या हाडांतले हाड व मांसातले मांस आहे. हिला नारी म्हणावे, कारण ही नरापासून बनवली आहे. 24. ह्यास्तव पुरुष आपल्या आईबापांना सोडून आपल्या स्त्रीशी जडून राहील, ती दोघे एक देह होतील. 25. आदाम व त्याची स्त्री ही दोघे नग्न होती, तरी त्यांना संकोच वाटत नसे. आमेन. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करू. आमेन.